हाय गाईज, तर अ, आज आहे अठरा तारीख आणि आता वाजले सकाळचे चार वाजून पंधरा मिनटं आणि अ, पूर्ण स्लीपलेस नाईट होती माझ्यासाठी. मी एक मिनिट पण झोपलेली नाही आणि एक मिनिट पण माझं रडणं थांबत नाही आहे, कारण अ, माझ्या आयुष्यात जे तीन वर्षांची जी मेहनत आहे ती अशी सगळी माझ्या डोळ्यासमोर मला दिसते आहे की कशा पद्धतीनं स्क्रिप्ट लिहिणे, शूट करणे, रात्र रात्र जागणे, एडिट करणे आणि अ, मी सगळं जे चॅनल होतं ते स्वतःच्या हिमतीवरती उभं केलं होतं. मी कधी कोणाला सपोर्ट नाही मागितलं की तुम्ही मला सपोर्ट करा आणि कधीच नाही, कधीच नाही. मी सगळं माझ्या शून्यातून जग निर्माण केलं होतं, पण माझ्या एका क्षणात असं सगळं चुटकी वाजवली आणि सगळं संपलं असं झालं ते. आणि it's it's too hard to जाय डायजेस्ट, म्हणजे पचवणं तर खूपच अवघड झालं आहे. असं वाटतं की हे सगळं स्वप्न आहे, सकाळी मी उठणार आहे आणि सगळं पूर्ववत असणार आहे असं मला वाटतं आहे की हे सगळं स्वप्न आहे. मी अजून पण त्याच भ्रमात आहे की हे सगळं स्वप्न आहे आणि मला नाही माहिती कसं रिॲक्ट करावं. खूप पॅनिक होते, खूप रडते मी, खूप म्हणजे खूप एक्स्ट्रीम इमोशन्स आहेत माझ्या डोक्यात, कारण अं, तीन वर्ष मी इतकी मेहनत घेतली या चॅनलवरती, एवढी मेहनत घेतली होती आणि अचानक माझं चॅनल असं व्हॅनिश झालं. तर त्याच्या मागचं कारण असं आहे की मी बिग बॉसवरती माझ्या इंस्टाग्रामवरती रिव्ह्यूज बनवत होते आणि ते सेम रिव्ह्यूज मी माझ्या एका शॉर्ट चॅनलवरती पण टाकले होते. तर मला एका एका कंपनीकडनं, म्हणजे M C N network company आहे, मल्टी चॅनल नेटवर्क कंपनी, तर त्या कंपनीने कुठल्याही प्रकारचा क्लेम न करता माझ्यावरती जवळपास तीन कॉ तीनपेक्षा जास्त कॉपीराईट स्ट्राईक मारल्या. आणि झालं असं की ते जे चॅनल आहे ते माझ्या दोन चॅनलशी लिंक होतं, म्हणजे माझ्या ब्लॉग चॅनलसोबत पण आणि माझ्या रोस्टिंगचं जे मेन चॅनल आहे त्याच्यासोबत पण लिंक होतं. आणि त्यामुळे अगोदर ते चॅनल उडालं आणि I was like की ठीक आहे, ते गेलं, मला काही एवढं दुःख नाही झालं. पण नंतर माझं ब्लॉगिंगचं चॅनल पण काल उडालं, तेव्हाही मला काही वाटलं नाही. पण मग आज अचानक जेव्हा मला एक मेल आला की तुमचं ते चॅनल लिंक असल्यामुळे उडालं, तेव्हा मग मला असं वाटलं की माझं मेन चॅनल पण उडणार आहे. आणि बघता बघता माझं मेन चॅनल पण उडालं, ज्याच्यावरती एवढं सगळं प्रेम केलं होतं लोकांनी, माझ्यावरती एवढं सगळं प्रेम केलं होतं. आणि खूप म्हणजे म्हणजे आता आतापर्यंत मी फक्त रडतेच आहे. मी माझं पूर्ण हंड्रेड पर्सेंट ते चॅनल रिकवर करण्यासाठी देणार आहे. मला नाही माहिती की मी बाउन्स बॅक करेल की नाही करेल किंवा मी सेट बॅक करेल, I don't know काय होईल. पण या खूप भयानक आहे हे सगळं. एका क्रि क्रिएटरसाठी हे किती भयानक पेनफुल असू शकतं हे जेव्हा स्वतः अनुभवते आहे तेव्हा मी सांगू शकते की किती भयानक रोलर कोस्टर आहे हे. माझ्या अक्षरशः म्हणजे रात्रभर मी झोपलेलीच नाही आहे. मी म्हणजे कोणाच्याही पाया पडायला तयार आहे की फक्त तेवढी जी कॉपीराईट स्ट्राईक आहे ती परत घ्या, वापस घ्या आणि माझे चॅनल तुम्ही मला परत द्या. मी मला मला जमेल तेवढे सगळे प्रयत्न मी करेल, सगळे प्रयत्न मी करेल. फक्त एवढंच आहे की मला तुमच्या प्रेयर्समध्ये ठेवा. आणि आतापर्यंत जर मी एक क्षणासाठी पण तुम्हाला खरंच खळखळून हसवलेलं असेल तर मी कधी रडत नाही, मी खूप स्ट्रॉंग आहे. पण आज मी खूप रडले, खूप म्हणजे खूप खूप भयानक रडले मी. आणि ॲक्च्युली खूप हार्ड आहे हा टाईम, खूप भयानक हार्ड आहे. खूप क्रिएटरसाठी खूप एक खूप मेहनतीचं काम असतं ते सगळ्याच क्रिएटरसाठी बरं का. म्हणजे मी कोणाला कधी कमी लेखत नाही एवढ्या बाबतीत की कुणीही छोटा मोठा सगळा क्रिएटर क्रिएटरच असतो. पण नाही माहिती कसा रिॲक्ट करू या सगळ्या गोष्टींवरती आणि काय बोलते आहे, कारण आज स्क्रिप्ट पण नाही आहे आणि माझी नेहमीची जागा पण नाही आहे. अक्षरशः म्हणजे पत्त्याच्या बंगल्यासारखं माझं चॅनल कोसळलं असं झालं मला. सगळं आयुष्य थांबल्यासारखं झालं आहे मला, कारण खूप मेहनत केली मी, खूप भयानक मेहनत होती माझी. रात्रंदिवस मी फक्त आणि फक्त चॅनलचा विचार करत होते. मी एवढं प्रेम केलं आहे माझ्या माझ्या कलेवरती, माझ्या माझ्या प्रत्येक चॅनलच्या व्हिडिओवरती मी एवढं भयानक प्रेम केलं आहे ना, खूप प्रेम केलं आहे मी खूप. आणि that's it. But I will try my hard to recover my channel. So या चॅनलवरती मी अपडेट देतच राहील की माझं चॅनल कधी रिकवर होते किंवा काय मला मेल आला आहे किंवा जे काही असेल ते मी इथे टाकेलच. कल सपोर्टसोबतसुद्धा बोलणं चालू आहे. बऱ्याच साऱ्या लोकांनी मला खूप धीर दिला. सोहम, अनमोल, ओंकार, त्याच्यानंतर शुभम, एस पी टेक्नॉलॉजी, माझा मॅनेजर आकाश आणि सुशील कुलकर्णी यांनी सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. म्हणजे खरंच खूप thank you म्हणायचं की तुम्ही हार्ड टाईममध्ये मला सपोर्ट केला, तुमच्या शब्दांनी मला खरंच खूप बरं वाटलं. आणि या मी खूप अजून पण त्या सिच्युएशनमध्ये नाही आहे की मी कशा पद्धतीने रिॲक्ट करावं, पण सतत सतत रडून आणि सतत सतत त्याच त्याच गोष्टी रिकॉल करून मला खूप त्रास होतो आहे, कारण माझी एक एक दिवसाची जर्नी मला आठवते आहे. म्हणजे जेव्हा माझं चॅनल गेलं ना, त्याच्यानंतर मग तेवढ्या एक तासामध्ये असं वाटत होतं की हे स्वप्न आहे आणि मी स्वतःला चिमटा घेत होते की हे सगळं स्वप्न आता संपणार आहे, हे स्वप्न संपणार आहे, सकाळ होणार आहे, मी उठणार आहे आणि सगळी माझे आयुष्य नॉर्मल असणार आहे असणार आहे असं मला वाटत होतं. आणि स्टील मला अजून पण तेच वाटते. आणि हे खूप असे हे इमोशन्स खूप येत आहेत. कदाचित हे एक ह्युमनचं नॅचरल टेंडन्सी असावी रिॲक्ट करण्याची. So yeah guys, thank you so much for watching this video आणि if subscribe करा या चॅनलला, एवढंच सांगेल मी तुम्हाला. Thank you so much.